नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, ग्लोबल ऑनलाईनमध्ये तुमचे स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण MAH B.Ed CET 2025च्या संपूर्ण प्रक्रियेबद्दल माहिती पाहणार आहोत. या व्हिडिओमध्ये आपण परीक्षेच्या नोटिफिकेशनपासून तर कॉलेजच्या प्रवेशापर्यंत सगळ्या पायऱ्या, सगळ्या स्टेप्स आपण पाहणार आहोत. आणि मला खात्री आहे हा जर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिला तर तुमचे जे काही प्रश्न असतील, काही कन्फ्युजन्स असतील ते नक्कीच या व्हिडिओमधून क्लिअर होतील. तर विद्यार्थी मित्रांनो, MAH B.Ed CET 2025 या परीक्षेचा सर्वात पहिला टप्पा म्हणजे परीक्षेचं येणारं नोटिफिकेशन. तर हे नोटिफिकेशन आपण कधी एक्सपेक्ट करू शकतो? जर आपण पाहिलं तर दरवर्षीप्रमाणे हे नोटिफिकेशन डिसेंबरच्या एंडिंगला किंवा मग जानेवारीच्या सुरुवातीला महा CET sale release करते. आणि हे जे नोटिफिकेशन आहे हे तुम्हाला महा CET सेलच्या अधिकृत संकेतस्थळावरती किंवा अधिकृत वेबसाईटवरती पाहायला मिळेल. तर या नोटिफिकेशनमध्ये परीक्षेविषयी संपूर्ण माहिती दिलेली असते. तर या नोटिफिकेशनमध्ये परीक्षेची पात्रता, सिलेबस तसेच ॲप्लिकेशनच्या स्टेप्स मेन्शन केलेल्या असतात. तर येत्या काळात B.Ed परीक्षेविषयी अपडेट राहण्यासाठी तुम्ही ग्लोबल ऑनलाईनला सबस्क्राईब करून ठेवा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका. तर विद्यार्थी मित्रांनो, एकदा नोटिफिकेशन आल्यानंतर त्याच्यामध्ये सर्व काही मेन्शन केलेलं असतं. नोटिफिकेशनमध्ये सर्व काही डेट्स वगैरे मेन्शन असतात, कधी फॉर्म भरायचे, कधी एक्झाम होणार आहे, कधी आपण रिझल्ट एक्सपेक्ट करू शकतो, ह्या सगळ्या गोष्टी या नोटिफिकेशनमध्ये मेन्शन केलेल्या असतात. तर या नोटिफिकेशनमध्ये B.Ed general CET आणि ELCT या दोन्ही परीक्षांविषयी माहिती इन्क्लूड केलेली असते. तर बऱ्याच लोकांना कन्फ्युजन आहे की B.Ed CET आणि ELCT या दोन्ही परीक्षेमध्ये फरक काय आहे, यांचा डिटेल सिलेबस काय असणार आहे. तर याच्यासाठी तुम्ही याच्यापूर्वी आपण अपलोड केलेले व्हिडिओ पाहू शकता. त्या व्हिडिओची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आपण थोडक्यात फरक समजून घेऊया जनरल B.Ed CET आणि ELCT मधला. तर जनरल B.Ed CET मध्ये आपला सिलेबस जो आहे तो mental ability, general knowledge, teacher aptitude हा 40, 30, 30 अशा मार्क्सला हा सिलेबस असतो. जनरल B.Ed CET ही 100 मार्कांची असते आणि या CETला असणारा टोटल वेळ जो आहे तो 90 मिनिट दिलेला असतो. त्याच्यानंतर ही जी परीक्षा होते ही दोन मीडियममध्ये होते, एक तर मराठी मीडियममध्ये होते किंवा इंग्लिश मीडियममध्ये होते. टोटल जे प्रश्न असतात ते 100 असतात आणि 100 मार्क्स असतात. याच्यानंतर जी ELCT आहे त्याच्यामध्ये mental ability, general knowledge, teacher aptitude हे तीन विषय सारखेच असतात. जे जनरल B.Ed CETला आहेत तेच विषय ELCTला असतात, त्यांचं वेटेज पण सारखं असतं. फरक फक्त येतो इंग्लिशचा. इंग्लिश हा ॲडिशनल सब्जेक्ट ELCT मध्ये इन्क्लूड केलेला आहे. तर या इंग्लिशला 50 मार्क्स इथे असतात. याच्यामधला जो B.Ed CETचा पार्ट आहे त्याला 90 मिनिट वेळ असतो आणि इंग्लिश सब्जेक्टचा जो पार्ट आहे त्याला 60 मिनिटे एक्स्ट्रा दिलेले असतात. तर मग 90 अधिक 60 अशी 150 मार्कांची B.Ed plus ELCT होते. तर या दोन्ही एक्झाममध्ये निगेटिव्ह मार्किंग सिस्टीम नाहीये आणि प्रत्येक प्रश्नाला 1 मार्क या एक्झाममध्ये आहे. तर B.Ed ELCTचं जे मीडियम आहे ते मीडियम इंग्लिश कंपल्सरी असतं. ज्या विद्यार्थ्यांना पुढे B.Ed English मीडियममध्ये करायचे त्यांना ELCT देणं कंपल्सरी असतं आणि ज्यांना मराठी मीडियममध्ये B.Ed करायचे त्यांनी ELCT देण्याची गरज नाही. तर हा महत्त्वाचा एक फरक या दोन CET मध्ये आहे. तर याच्यावरती आपण एक डिटेल व्हिडिओ बनवलेला आहे, तर त्या व्हिडिओची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी दिलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, या परीक्षेसाठी प्रिपेअर करताना आपल्याला काही गोष्टी महत्त्वाच्या आहेत. पहिलं म्हणजे इफेक्टिव्ह टाइम मॅनेजमेंट. तर मागच्या वर्षीची CET ही मार्चमध्ये पहिल्या आठवड्यामध्ये झाली होती. आपण एक्सपेक्ट करू शकतो की ह्या वर्षीची CET पण त्याच टाइम पिरियडमध्ये होईल. तर जर आपण कॅल्क्युलेट केलं तर हार्डली 4 महिने आपल्याकडे शिल्लक आहेत. तर ते 4 महिन्यामध्ये आपल्याला अभ्यासाचं व्यवस्थित टाइम मॅनेजमेंट करणं महत्त्वाचं आहे. त्याच्यानंतर आपलं जे स्टडी मटेरियल आहे ते चांगल्या प्रतीचं, चांगल्या क्वालिटीचं, ट्राईड अँड टेस्टेड असणं आवश्यक आहे. सोबतच आपल्याला मॅक्सिमम MCQची प्रॅक्टिस करायची आहे, कारण मेंटल ॲबिलिटीसारख्या सब्जेक्टमध्ये MCQची प्रॅक्टिस खूप महत्त्वाची आहे. सोबत जर आपण पाहिलं तर प्रिव्हियस इयरचे क्वेश्चन्स जे आहेत ते पण आपल्याला अवेलेबल असणं खूप महत्त्वाचं आहे, कारण PYQ वरनं आपण परीक्षेचा अंदाज लावू शकतो, परीक्षेची काठिण्य पातळी आपल्याला कळू शकते. तर विद्यार्थी मित्रांनो, मॉक टेस्ट दिल्यानंतर आपल्याला एक अंदाज येतो की आपण या परीक्षेसाठी किती प्रिपेअर आहोत आणि आपल्याला अजून काय करण्याची गरज आहे, हे आपण मॉक टेस्टवरनं ओळखू शकतो. त्याच्यानुसार आपण आपली प्रिपरेशन स्ट्रॅटजी जी आहे ती वेळोवेळी मॉडिफाय करू शकतो. तर 4 महिन्यामध्ये B.Ed CETची तयारी कशी करावी याच्यावरतीही एक व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अवेलेबल आहे, तर तुम्ही सिम्पली तो चॅनलवरती जाऊन चेक करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं मी म्हटलं की आपल्याकडे वेळ खूप कमी आहे आणि आपल्याला या 4-5 गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत आणि सिलेबस खूप वास्ट आहे. तसं पाहायला गेलं तर B.Ed CETचा आपल्याला जर ह्या सगळ्या गोष्टी एका ठिकाणी पाहिजे असतील, कमीत कमी वेळेमध्ये आपल्याला मॅक्झिमम प्रिपरेशन करून चांगल्यातल्या चांगल्या कॉलेजला ॲडमिशन जर घ्यायचं असेल तर ह्या सगळ्या गोष्टी करणं महत्त्वाचं आहे. आणि ह्या सगळ्या गोष्टी आम्ही तुम्हाला MAH B.Ed CET 2025 या कोर्समध्ये देत आहोत. तर याच्यामध्ये तुम्हाला जनरल B.Ed आणि B.Ed ELCT या दोन्ही परीक्षेवरती कोर्स अवेलेबल आहेत. तर संपूर्ण अभ्यासक्रमावरती आधारित आम्ही व्हिडिओ लेक्चर कंडक्ट करत आहोत. सोबत डेली लाईव्ह क्लासेस आपले होत आहेत. संपूर्ण अभ्यासक्रमाच्या नोट्स आमच्याकडे आहेत, आम्ही त्या प्रोव्हाइड करतोय. त्याच्यानंतर B.Ed CET आणि ELCTच्या मॉक टेस्ट पण याच्यामध्ये इन्क्लुडेड आहे. सोबतच MCQची प्रॅक्टिस करण्यासाठी 2000 पेक्षा अधिक संपूर्ण अभ्यासक्रमावरती MCQ global ऑनलाईनमध्ये MAH B.Ed CET 2025 या कोर्समध्ये आम्ही प्रोव्हाइड करत आहोत. तर या कोर्सची जी लाईव्ह batch आहे ती 18 नोव्हेंबर 2024 पासून सुरू होत आहे. तर या कोर्सला जॉईन करण्यासाठी तुम्ही दिलेल्या WhatsApp नंबरवरती कॉन्टॅक्ट करा किंवा तुम्ही प्ले स्टोअरवरती जाऊन ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून पण हा कोर्स परचेस करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, हे सगळे जे स्टडी मटेरियल आहे, हे जे कोर्सेस आहेत, हे सगळे ट्राईड अँड टेस्टेड आहेत. तर ग्लोबल ऑनलाईनमध्ये दरवर्षी हजारो विद्यार्थी वेगवेगळ्या कोर्सेसला एनरोल करून परीक्षेमध्ये यश मिळवत आहेत. तर तुम्हीही सोबत या आणि B.Ed CET मध्ये हमखास यश मिळवा. तर विद्यार्थी मित्रांनो, जसं की आपण पाहिलं की मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये B.Ed CET होते, त्याच्यानंतर एक 30 ते 45 दिवसामध्ये आपण या CETचा रिझल्ट एक्सपेक्ट करू शकतो. ज्यांनी फक्त B.Ed CET general दिली आहे त्यांना त्यांचे जे मार्क्स असतील ते 100 पैकी कॅल्क्युलेट होतात आणि ज्यांनी ELCT दिली आहे त्यांचे मार्क्स हे 150 पैकी कॅल्क्युलेट होतात. तर B.Ed CET झाली, त्याच्यानंतर रिझल्ट आला. रिझल्ट आल्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कॅप राऊंड चालू होतात. कॅप राऊंडमध्ये सगळ्यात सुरुवातीला असतं कॅन्डिडेट रजिस्ट्रेशन. तर तुम्हाला कॅप राऊंडसाठी पहिले रजिस्ट्रेशन करावं लागतं. तर तुम्ही जे रजिस्ट्रेशन केलंय, डॉक्युमेंट्स अपलोड केलेत, त्या सगळ्यांची स्क्रुटनी होते. त्याच्यानंतर राऊंड 1ची अल्फाबेटिकल कॅन्डिडेटची लिस्ट महासीईटीच्या वेबसाईटवरती प्रकाशित केली जाते. जनरली हे आपण जुलैमध्ये एक्सपेक्ट करू शकतो. ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यामध्ये मेरिट लिस्ट डिस्प्ले होते, ज्याच्यामध्ये राऊंड 1मध्ये ज्यांनी ॲप्लिकेशन केले त्यांची त्यांच्या मार्क्सनुसार मेरिट लिस्ट डिस्प्ले करतात. त्याच्यानंतर तुम्हाला कॉलेज ऑप्शन फॉर्म फिलिंगसाठी नोटिफिकेशन येतं. तर याच्यामध्ये तुम्हाला राऊंड 1 आणि राऊंड 2 या दोन्ही राऊंडसाठी एकत्र एकच ऑप्शन फॉर्म भरण्याची मुभा दिलेली आहे. तुम्ही तुमच्या मार्क्सनुसार, मेरिटनुसार आणि प्रिव्हियस कट ऑफनुसार वेगवेगळ्या कॉलेजेसला याच्यामध्ये प्रेफरन्स देऊ शकतात. हे झाल्यानंतर जनरली ऑगस्टच्या दुसऱ्या आठवड्यामध्ये राऊंड 1चं अलोकेशन होतं. तुम्ही जे फॉर्म भरले, त्याच्यानंतर स्क्रुटनी झाली, त्याच्यानंतर तुम्ही ऑप्शन फॉर्म भरले. ऑप्शन फॉर्म भरल्यानंतर तर तुम्हाला तुम्ही दिलेल्या प्रेफरन्सनुसार, तुमच्या मार्क्सनुसार कॉलेज अलॉट होतात. त्याच्यानंतर तुम्ही त्या कॉलेजवरती जाऊन तुमचं ॲडमिशन सिक्युअर करायचं. हे होतं राऊंड 1 विषयी. त्याच्यानंतर ज्यांना राऊंड 1मध्ये अलॉटमेंट मिळाले नाही त्या विद्यार्थ्यांसाठी राऊंड 2 हा कंडक्ट केला जातो, ज्याच्यामध्ये ऑगस्टच्या तिसऱ्या वीकमध्ये कॉलेजेसचे जे वॅकंट सीट असतील त्याची एक लिस्ट डिस्प्ले होते वेबसाईटवरती आणि नंतर राऊंड 2चं अलोकेशन हे ऑगस्टच्या चौथ्या वीकमध्ये आपण एक्सपेक्ट करू शकतो. ते झाल्यानंतर तुम्हाला त्याच वीकमध्ये त्या कॉलेजेसवरती जाऊन तुमचे तुमचे ॲडमिशन सिक्युअर करायचे. ठीक आहे, हे होतं राऊंड 1 आणि राऊंड 2 विषयी. तर विद्यार्थी मित्रांनो, अशा पद्धतीने नोटिफिकेशन येतं अगोदर, त्याच्यानंतर तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म भरून द्यायचे. ॲप्लिकेशन फॉर्म भरल्यानंतर तुमची एक्झाम होते. एक्झाम झाल्यानंतर 30 ते 45 दिवसांनी रिझल्ट लागतो. त्याच्यानंतर B.Ed CETचे राऊंड चालू होतात ॲडमिशनसाठी. राऊंड 1 होतो, त्याच्यामध्ये तुम्हाला रजिस्ट्रेशन करायचं आहे. राऊंड 1मध्ये रजिस्ट्रेशन झाल्यानंतर तुम्हाला कॉलेजेस अलॉट केले जातात तुमच्या प्रेफरन्सनुसार आणि जर तुम्हाला अलॉटमेंट नाही मिळाली पहिल्या राऊंडमध्ये तर परत तुम्हाला दुसऱ्या राऊंडमध्ये तुमच्या प्रेफरन्सनुसार ज्या ज्या कॉलेजमध्ये तुम्ही ॲप्लिकेबल आहात त्या त्या कॉलेजमध्ये तुम्हाला अलॉटमेंट मिळून जातं. अशा पद्धतीने तुमचे ॲडमिशन्स B.Edच्या कोर्सला होतात. तर विद्यार्थी मित्रांनो, ही होती कंप्लीट प्रोसिजर. आपण नोटिफिकेशन पासून तर ॲडमिशनपर्यंत सगळं याच्यामध्ये कंप्लीट केलं. तर विद्यार्थी मित्रांनो, याच्या व्यतिरिक्त तुमचे काही प्रश्न असतील तर मला तुम्ही कमेंट करू शकता. व्हिडिओला लाईक करा, ग्लोबल ऑनलाईनला सबस्क्राईब करा, तुमच्या मित्रांना हा व्हिडिओ शेअर करा. आणि विद्यार्थी मित्रांनो, 18 नोव्हेंबरला आपली जी batch सुरू होते b.ed CET आणि ELCTची, तर त्या बॅचला नक्कीच तुम्ही लवकरात लवकर जॉईन करा. जॉईन करण्यासाठी तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दिलेत, कॉन्टॅक्ट नंबरवरती WhatsApp करा किंवा मग ग्लोबल ऑनलाईन ॲप डाउनलोड करून त्याच्यावरती तुम्ही हा कोर्स परचेस करू शकता. तर विद्यार्थी मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत लढत राहा, अभ्यास करत राहा. Thank you.